आणि यांना राजकारणात पुढं आणण्यासाठी काय काय आम्ही भोगतलं आमच्या आमच्या जीवाला माहीत. काय खळखळ होती, मी त्याच्यातनं मरता मरता वाचलो. मग पंधरा दिवस अनकॉन्शियस होता. एक जीवापाड अशी मेहनत केली आणि त्यांना निवडून आणलं त्यावेळेस. परंतु ते त्यांना काय त्याचं सोयीसुतक नाही. माणसाला त्यांचं वेळ संपोस्तर वापरतात आणि फेकून देतात. आम्ही नगरपालिकेत उभं राहिलो तर नगरपालिका बापाची जागीर आहे का म्हणते. तर बाकीच्या गोष्टी हे पाच पाच वेळेस आमदार होतात, हे कशाची जागीर?
नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. महाराष्ट्रभर निवडणुका सुरू आहेत, नगरपंचायत नगर परिषदांच्या निवडणुका सुरू आहेत आणि निवडणुकांचा प्रचार सुद्धा जोरात सुरू आहे. आज आपण आलो आहोत माजलगावमध्ये आणि माजलगावमध्ये या ठिकाणी निवडणूक अतिशय रंगतदार बनली आहे, कारण की सर्वच पक्षाच्या न- पॅने सर्वच पक्षांनी आपापले स्वतंत्र असे पॅनेल उभे केलेत. मग ते भारतीय जनता पार्टी असतो असो, अजित पवारांचा गट असो, शरद पवारांचा गट असतो, शिंदे सेने असो किंवा उद्धव ठाकरे यांचा गट असो, अशा सर्वच पक्षांनी स्वतंत्र असे पॅनेल उभे केल्याने ही निवडणूक ही अत्यंत रंगतदार झाली होती. आणि आपण बघितला होता या निवडणुकीचा एक फॉर्म भरताना सुद्धा त्या फॉर्म उडवण्यासाठी खुद्द आमदार prakash solanke हे त्या मतदार मतदान अं, केंद्रावरती अं, म- तहसील कार्यालयाच्या के- म- अं, निवडणूक कार्य कार्यालयामध्ये ठाण मांडून बसले होते आणि ते ज्यांच्या ज्यांचा फॉर्म उडवण्यासाठी ठाण मांडून बसले होते त्यांचे सासरे स- sahal chaus आपल्या सोबत आहेत. sahal chaus हे गेले तीस वर्ष नगरसेवक राहिलेले आहेत, गेले दोन तीन वेळेस ते नगराध्यक्ष सुद्धा राहिले आहेत. अतिशय रंगतदार ही निवडणूक होते. आता चाऊस साहेब आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. सर, नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी जेणेकरून खुद्द आमदारांना तिथं ठाण मांडून बसावं लागलं?
आमच्या सुनेच्या अर्जावरती त्यांनी आक्षेप घेतला. त्यांनी म्हणजे त्यांनी स्वतः नाही घेतला, त्यांच्या वकिलामार्फत त्यांनी त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलं. खूप वेळ ती चर्चा चालली, खूप वेळ ती वकिलाची बहस झाली. तर दुपारच्या सत्रापर्यंत त्यांनी ते अर्ज छाननीत घेतला. त्याच्यानंतर तो दुपारच्या नंतर त्यांनी त्याच्यावर निर्णय दिला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी. आणि तोपर्यंत हे महाशय तिथं ठाण मांडून बसले होते.
नेमकं कुठल्या गोष्टीवर ऑब्जेक्शन घेण्यात आलं?
हा ओबीसी प्रमाणपत्र खोटा आहे असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु डेप्युटी कलेक्टर साहेब जे एस डी एम आहेत माजलगावचे, इलेक्शन ऑफिसर आहेत, त्यांनी ते सगळं तपासलं. ते म्हणले तुमच्याकडे ठोस पुरावा असेल तर द्या. ठोस पुरावा नसल्या कारणाने ते त्यांनी ते त्यांचं अर्ज अमान्य केला.
मग तुमच्या वकिलांमार्फत काय युक्तिवाद झाला जेणेकरून तुम्हाला सुद्धा आनंदाश्रू आले की तुम्ही र- त्या दिवशी रडलात?
नाही नाही एक कसं होतं, एखादं प्रमाणपत्र मिळविण्यासाठी जर एवढी रस्सीखेच करावी लागेल असं, आणि मला माहिती नव्हतं की माझ्या सुनेचं प्रमाणपत्र आहे. की अगोदर त्या ती ज्या शाळेत ती शिकत होती तिथल्या हेडमास्टर रिटायर झाल्या होत्या. हेडमास्टर का मास्टर रिटायर झाले होते, त्यांनी ते त्याचा दाखला बघितला होता. आणि मी नगराध्यक्ष, माझी पत्नी नगराध्यक्ष, असं हे सिलसिलेवार चालू होतं. तर त्या अनुषंगानं ते त्यांनी बघितलं, पेपरला वाचलं की बाबा माजलगावचा ओबीसी झाला आहे. तर त्यांनी काय केलं की ते त्यांची जी दाखला होता त्या दाखल्यावर लिहिलेलं होतं ते ओबीसी जुला जातीचे ते आहेत म्हणून, जुलाचं लिहिलेलं आहे ते, ते दाखवलं त्यांनी. त्या अनुषंगानं आम्ही बीडला काही दिवस ते होते, बीडमध्ये आम्ही ते प्रमाणपत्र दाखल केलं. तिथं त्या ह्याला त्यांचे पी ए महादेव सोळंके काहीतरी नाव आहे, त्यांनी खूप धमक्या दिल्या त्या डेप्युटी कलेक्टरला, आम्ही असं करू, कविता जाधव नावाच्या खूप दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, नोकरीवर सुद्धा ठेवणार नाही, फलानं करणार, बिस्तारा करणार.
दबाव टाकण्याचा प्रयत्न झाला.
मी मग त्याच्यात मी रस घेतला. मी अगोदर मलाही माहीत नव्हतं ते काय, रस घेतला, गेलो मी तिथं, म्हणलं ते काढून टाका. आणि मूळ गावी त्यांचे आम्ही अर्ज केला, सगळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून ते प्रमाणपत्र आम्ही हस्तगत केलं. ज्यावेळेस मला फॉर्म भरायचा होता मी त्या दिवशीच ते प्रमाणपत्र बाहेर काढलं, त्यांची धावपळ झाली. आणि काय ते म्हणजे कुठल्याही हेतून ते रद्दबातल व्हावं असं त्यांच्या डोक्यात होतं.
गेले चाळीस वर्ष सत्तेवर आहात अं, तुम्ही, न- नगराध्यक्ष तीस वर्ष म्हणजे तीस वर्ष नगरसेवक होतात, नगरसेवक होतात, नगराध्यक्ष होतात. आता आणखीन पुढे या शहरासाठी काय करायचं आहे?
खूप मोठं विजन आहे माझं, कारण मी या क्षेत्रात नगरपालिकेशिवाय राजकारण करतही नाही, ग्रामीण भागात मी राजकारण करत नाही, कारण आपली जिथं मर्यादा असते तिथंच आपण त्या गोष्टीत जातो.
prakash solanke यांना कुठं तर भीती वाटते का ती परत विधानसभेला वगैरे?
काय त्यांच्या त्यांना माहीत, आपण त्यांचं काय सांगावं, त्यांना कुठे भीती वाटते आणि कुठे ते काय होतं आपल्याला काय माहीत.
सुनाचं काय शिक्षण झालं की सून योग्य उमेदवार वाटले तुम्हाला नगराध्यक्ष पदासाठी?
सुनेचं शिक्षण मला वाटतं ग्रॅज्युएशन आहे ती. एवढं काही मी विचारलंही नाही बाई, कारण ती माझ्या मावशीची मावस बही भावाचीच मुलगी आहे. मी काही एवढी चौकशी केली नव्हती. परंतु काल परवा तिने बाईट पण दिली एक. मी तिला विचारलं, बेटा तू तर भाषण द्यायली. म्हणली बाबा इंग्रजीत भाषण देते.
आता गे आता प- समोर तुम्हाला जवळपास सर्वच पक्षाचं आव्हान आहे, वेगवेगळे पॅनल, वेगवेगळ्या पक्षांचे वेगवेगळे पॅनल आहेत. किती सोपी वाटते इले- निवडणूक?
निवडणूक काय आहे, अवघड आहे, सोपी आहे, मला काय माहीत नाही. मी लोकांसमोर हात जोडून चाललो. लोक ज्यांना निवडून देतील ते लोकांचा विषय, माझा काय त्याच्यात.
आता यामध्ये म- माजलगाव शहरामध्ये मुस्लिम वोटर हे खूप अ, मोठ्या प्रमाणात आहे आणि प्रकाश साळुंके यांच्या माध्यमातून सुद्धा मुस्लिम उमेदवार दिलाय.
खूप मोठ्या प्रमाणात नाही आहे. एक्केचाळीस हजार इथं मतदार आहेत, त्याच्यातून पंधरा हजार मुस्लिमाचे मतदान आहे. इतर समाज पंचवीस तीस पंचवीस सव्वीस हजार आहे. लोक ज्यांना न्याय देतील ते देतील.
पण प्रकाश साळुंकेंनी सुद्धा मुस्लिम मत डोळ्यासमोर ठेवून मुस्लिम उमेदवार दिला असं वाटतं का?
आता प्रॉब्लेम कसा आहे माहिती आहे का, त्यांना काय वाटतंय आणि त्यांना काय वाटत नाही ते त्यांचाच प्रश्न आहे. ते त्यांची भाषा, त्यांची विचारशैली, ते सभेमधून सांगतात मी त्यांना संपवून टाकतो, खलास करून टाकतो. मला गोळी घाल बाबा, तू मोठा माणूस आहे, गोळी घाल मला.
अ, प्रकाश साळुंके यांनी मागच्या काही काळामध्ये तुमच्यावर आरोप केले, अ, जे आरोप आणखी तुमच्या ते काय सिद्ध झाले नाहीत, मात्र त्या आरोपावर तुम्हाला जेलमध्ये जावं लागलं. तो ती वेळ तुमच्यासाठी किती ख- खडतर होती?
काय सांगू तुम्हाला, काय खडतर होती. मी त्याच्यातनं मरता मरता वाचलो. मग पंधरा दिवस अनकॉन्शियस होतो हॉस्पिटलमध्ये. आणि यांना राजकारणात पुढं आणण्यासाठी काय काय आम्ही भोगतलं आमच्या आमच्या जीवाला माहीत. एक निवडणुकीत ह्यांच्या मला माझा बी पी वाढला एकदम हाय, कारण आमच्याबरोबरची जी माणसं होती, काही माणसं विरोधात प्रचार करायची म्हणून माझा एवढा बी पी वाढला. माझ्यासोबत डॉक्टर बिवरे नावाचे डॉक्टर होते, त्यांच्या लक्षात आलं ते, त्यांनी मला त्यांच्या हॉस्पिटलमध्ये चालू निवडणुकीच्या दिवशी दोन तास ॲडमिट केलं. आणि त्या दिवशी मला कळलं की मला बी पी आहे. आणि एक जीवापाड अशी मेहनत केली आणि त्यांना निवडून आणलं त्यावेळेस. परंतु ते त्यांना काय त्याचं सोयसुतक नाही. एक माणसाला त्यांचं वेळ संपोस्तर वापरतात आणि फेकून देतात. आणि प्रत्येक वेळेस ह्यांनाच साथ द्यायची. आम्ही नगरपालिकेत उभं राहिलो तर नगरपालिका बापाची जागीर आहे का म्हणते. तर बाकीच्या गोष्टी हे पाच पाच वेळेस आमदार होतात, हे कशाची जागीर आहे, कोणाची जागीर? आम्ही नाही बोलू शकत, आम्ही छोटे माणसं.
पण हे किती बिकट परिस्थिती होती, पण एक नऊ महिने जेलमध्ये जाणं, परिवाराची त्यावेळेस काय अवस्था झाली होती, कोरोनाचा काळ सुरू होता त्यात.
माझी आई मरता मरता वाचली. माझी आई आजारी होती, खूप तिला वेदना झाल्या. माझी मिसेस, तिला आज ते देवासमोर प्रार्थना करता करता ते ते बसून हे करायची, आज तिला नीट बसता पण येत नाही. एवढी एवढी हाल झाले. आणि तो आत्ताही म्हणतो असं करील तसं करील. मी धमक्याला भीक घालत नाही. हे अचानक माझ्यावर ते आघात होता, त्या आघातला मी समोर गेलो. आता मला माझ्यासाठी काही करायचं असेल तर मी तितकंच तितकंच व हे करेल जितकं त्यांना त्यांना वाटतंय की इतकं सोपं आहे. मी सुद्धा गपचूप बसणार नाही, एवढं सोपं नाही.
हे होते स चहल चाऊस, गेले तीस वर्ष नगरसेवक आणि यांनी प्रकाश साळुंकेंना सुद्धा विजयासाठी, त्यांच्या विजयासाठी अथक प्रयत्न केलेले आहेत. प्रकाश चव्हाण अ, प्रकाश साळुंकेंना मोठं करण्यात यांचा सुद्धा हात आहे. मात्र ज्यांना मी ज्यांच्यासाठी काम केलं, ज्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले, त्यांनीच मला जेलमध्ये, त्यांच्यामुळेच मी जेलमध्ये गेलो, अशी तीव्र भावना त्यांनी व्यक्त केली आहे. यासारखेच यासारखेच आणखीन व्हिडिओ पहा तुम्ही स्टोरी डॉट कॉम वर. मी प्रकाश पाटील, माजलगाव.